मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या अनेक वर्षापासूनच्या मागणीला केंद्र सरकारने हिरवा कंदील दिलाय. काल घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने हा निर्णय जाहीर करताच संपूर्ण महाराष्ट्रातून या निर्णयाचं स्वागत करण्यात येत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी सातत्यानं केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. आजचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील ऐतिहासिक दिवस असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठी भाषेचा केंद्र सरकारकडून यथोचित सन्मान झाल्याबद्दल केंद्राचे आभार मानले. भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे यांच्यासह बुद्धिजीवी वर्गाने देखील केंद्र सरकारच्या ऐतिहासिक निर्णयाबाबत आभार मानले. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या गुरुवारी पार पडलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकारनं मराठी भाषेसह आणखी पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. यात मराठीसह बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर याबाबतची माहिती दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज एका लढ्याला यश आलं असं सांगून आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांचे आभार मानले.
पहिला दिवस घटस्थापना, आता नऊ दिवस देवीचं जागर होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये एक नवरात्रीचा उत्साह जाणवतोय. पहिल्याच दिवशी आज आपण पाहिलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो टेंभी नाक्याचा देवीचा उत्सव सुरू केला, तो ती परंपरा, आपली संस्कृती जोपासण्याचं, त्याच्यात वाढ करण्याचं काम दिघे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. आणि आज आपण आजच्या दिवसाची तमाम ठाणेकर आतुरतेने वाट पाहत असतात, कारण आगमनाची मिरवणूक एवढी भव्यदिव्य असते की या मिरवणुकीत कुणालाही बोलवावं लागत नाही. जे ढोल ताशे जी वाद्य आहेत ती कायम ते आपसूक येतात. हजारो लाखो देवी भक्त या मिरवणुकीत सामील होतात, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि नऊ दिवसामध्ये लाखो देवी भक्त, दुर्गा भक्त, आंबे भक्त सगळे येतील, दर्शन घेतील आणि अतिशय श्रद्धेने या नवरात्री उत्सवाचा आनंद घेतील.
सर, केंद्र सरकारचा मोठा निर्णय आलाय.
आज पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या दिवशी आज नवदुर्गेची सुरुवात होती आहे आणि जागर सुरू होतोय. अशा पहिल्या दिवशी माय मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलाय. एक प्रदीर्घ असा मोठा लढ्याला यश मिळालंय आणि त्यामुळे मी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आदरणीय मोदीजींनी महाराष्ट्रासाठी यापूर्वी देखील अनेक निर्णय घेतले आणि आजचा जो निर्णय आहे हा माय मराठीचा निर्णय, मराठी भाषेचा एक जो लढा होता, मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून त्याला दर्जा मिळाला पाहिजे, हा गेल्या अनेक वर्षाचा लढा होता. आणि मला आठवत आहे की नीती आयोगाच्या बैठकीत देखील मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लवकरात लवकर देण्याची विनंती केली होती. अनेक असे निर्णय त्यांनी घेतले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आज आमच्या मराठी भाषेचा, एक जिव्हाळ्याचा, मराठी माणसाचा आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी आज एक ऐतिहासिक दिवस आहे. आणि म्हणून या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी ऐतिहासिक हा निर्णय झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठी भाषेबद्दल मी काय म्हणून सांगावं, मराठी भाषा आपली अमृतावनी गोड म्हणतो आपण. मराठी भाषा आणि अमृताची पैज लावली मराठी भाषा जिंकेल. आणि म्हणून अशा या निर्णयामुळे मराठी राज्याने महाराष्ट्राने देखील जगभरातले मराठी लोक महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे यासाठी विश्व मराठी साहित्य संमेलन देखील आयोजित केलं. त्यामुळे मराठी भाषेला किती महत्त्व, मराठी भाषेला आपण दर्जा मिळावा म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होतो आणि आज तो ऐतिहासिक दिवस उजाडलाय. आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी इतिहासामध्ये नोंद केला जाईल आणि म्हणून आजचा दिवस खऱ्या अर्थाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषा गौरव दिन हा देखील मरा महाराष्ट्र सरकार साजरा करेल. कारण हे ऐतिहासिक दिवस असल्यामुळे हे सुवर्णाक्षरांनी हा दिवस आणि ही घटना लिहावी लागेल. आणि म्हणूनच मी सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो, मनापासून अभिनंदनही करतो. आणि त्याचबरोबर मराठी भाषा ही खऱ्या अर्थाने महानुभाव पंथ आणि नामदेव, तुकाराम आणि अनेक ज्ञानेश्वर, अनेक संतांची ही देणगी आहे आणि म्हणूनच याला महत्त्व आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, मराठी भाषा जास्त लिहिली पाहिजे, मराठी भाषा व्यवहारात आणली पाहिजे, मराठी भाषेमध्ये जास्त बोललं पाहिजे. आणि म्हणून मराठी भाषा अतिशय मोठी प्रगल्भ आहे. हिला अजून प्रगल्भ करण्याचं काम मराठी भाषिक करतील. आता ही भाषा साता समुद्रापलीकडे गेली आहे. आता या निर्णयामुळे मला आठवतंय की मराठी भाषिक जिथं जिथं राहतात तिथं तिथं मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करतात, मराठी भा मराठी सण उत्सव साजरे करतात. अगदी गणेशोत्सव, शिवजयंती, नवरात्रोत्सव जगभरामध्ये साजरे होतात. आणि आजच्या या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या भाषेचा आणखी वेग वाढेल. ते वे वेगाने अतिशय सगळीकडे जगभरामध्ये मराठी भाषा पोहोचेल, मराठी भाषेचा उदो उदो होईल. आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी, तमाम महाराष्ट्रासाठी एक गौरवाचा, अभिमानाचा दिवस आहे. आणि नवदुर्गेच्या आगमन प्रसंगी घटस्थापनेच्या दिवशी हा निर्णय होणं म्हणजे दुधामध्ये साखर अशा प्रकारचा झालेला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शाह आणि जो आपले गजेंद्र शेखावत यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
दरम्यान आजचा दिवस माय मराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. याबाबत मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व सन्माननीय मंत्र्यांचं महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेच्या वतीनं अतिशय मनापासून आभार मानतो, अशी भावना देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. ऐकूया.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
तर माजी खासदार निलेश राणे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला. या महत्त्वाच्या आणि मराठी माणसाच्या जिव्हाळ्याच्या विषयाची दखल आणि निर्णय घेतल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.
मी भारत सरकारचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिला. खरं तर अभिजात दर्जा आपल्याला अनेकांना वाटेल की हा काही राजकीय विषय आहे. खरं तर हा राजकीय विषय नाही, अनेकांना माहीत नसेल, कारण का त्यांनी फक्त अभिजात दर्जा मिळावा मराठी भाषेला हे फक्त नेत्यांच्या तोंडातून ऐकलं असेल. म्हणून आपल्याला काही गोष्टी माहिती करून घेणं गरजेचं आहे की मराठीला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय मिळालं मराठी भाषेला. आपल्याला अनेक गोष्टी ज्या माहीत नव्हत्या त्या ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला कळतील की मराठी भाषा आता भारतभर आता कुठेही पसरू शकते, त्याचं रिसर्च होऊ शकतं, त्याच्यामागे जे विद्यार्थी आहेत, ज्या संस्था आहेत, हा कुठला काय राजकीय विषय नाही आहे. अनेक संस्था आहेत, अनेक विद्यार्थी आहेत जे मराठी भाषेवर अनेक वर्षांपासून काम करतायत, त्यांना हा अभिजात दर्जा म्हणजे काय हे नेमकं लक्षात येईल. अनेक गोष्टी आहेत ज्या अजूनही ज्याचं अनुकरण झालेलं नाही त्या आपल्याला आता करायला मिळतील. अनेक रिसर्च ओरिएंटेड गोष्टी आपल्याला आता आपल्या भाषेवर ज्या अगोदर करता येत नव्हत्या त्या आता आपल्याला करायला मिळतील. ह्या अशा सगळ्या अनेक गोष्टी आहे आणि ह्याच्यावर काम करणे, मराठी भाषेवर काम करणारे, मी हल्लीच्या हल्ली जी काय माहिती घेतली, लाखो लोक आहेत मराठी भाषेवर काम करणारी, इकडेही आहेत, इतर राज्यांमध्ये आहेत, देशात आहेत आणि वेगवेगळ्या देशांमध्ये आहेत. आणि त्यांना आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे शंभर टक्के मला म्हणजे त्यांच्या त्यांच्या भावना काय असतील मी समजू शकतो, कारण का अनेक वर्षांपासून एका विषयाचा पाठलाग करणं आणि तो मिळणं हे हे किती मोठा आनंद असतो ह्याच्यातून मी मी त्यांच्या भावना समजू शकतो. कारण का आपली जी ठेवण आहे देशाची ते भाषेच्या आधारावर झालेली आहे. मराठी ही महाराष्ट्राची भाषा आणि मराठी माणसाला आज जो काही त्यांच्या भाषेला जो दर्जा मिळाला, आज आपल्याला ज्या काही नेमक्याच भाषा आपल्या देशामध्ये ज्यांना अभिजात दर्जा मिळाला त्याच्यापैकी आता एक मराठी भाषा आहे आणि प्रमुख भाषांपैकी आता आपली एक मराठी भाषा ही मोजली जाणार आहे. अख्ख्या जगामध्ये मराठी भाषेचा प्रचार प्रसार आता सहजपणे होऊ शकतो. ह्या गोष्टीचं समाधान एक मराठी माणूस म्हणून मला आहे. मी परत एकदा भारत सरकारचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो.
दरम्यान बुद्धिजीवी वर्गानं देखील या निर्णयाचं स्वागत केलंय. सुकळवाड येथील एम I T M कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर एस व्ही ढणाल यांनी प्रत्येक मराठी माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे असं म्हटलंय. तर सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला सामंत यांनी देखील या ऐतिहासिक निर्णयाचं कौतुक करून या निर्णयामुळे होणारे फायदे स्पष्ट केलेत. या अतिरिक्त अनेक मान्यवरांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. पाहूया.
आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे.
इतर चार भाषांनासुद्धा केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. केंद्र सरकारचा आज हा मोठा निर्णय झालेला आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्रात राहणार राहणाऱ्या प्रत्येकासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. तसेच इतर राज्य व परदेशात राहणाऱ्या मराठी भाषिकांसाठीही अभिमानाची गोष्ट आहे. मराठी भाषेला जवळजवळ दोनशे दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. महाराष्ट्र ही थोर संतांची व थोर महापुरुषांची भूमी भूमी आहे व त्यांच्यापासून आलेली ही हा हा मराठी भाषेचा वारसा आपण जपायला हवा. आता आपली मराठी भाषा ही साता समुद्रापार गेलेली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी, मिळवण्यासाठी काही विचारवंत साहित्यिक लोकांनी अनेक वर्षापासून प्रयत्न केले. आज खऱ्या अर्थाने त्या लोकांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे. तर तर अशा प्रगल्भ प्राचीन संस्कृती असणाऱ्या भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा.
मराठीवर प्रेम करणाऱ्या आपणा सर्व मराठी भाषा रसिक, अभ्यासक आणि भाषिक या सर्वांना सर्वांसाठी आज अतिशय आनंदाचा असा योग आहे, कारण घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही जी लढाई आहे ही सोपी नाही आहे. दोन हजार बारापासून आत्तापर्यंत विविध प्रकारे अभिजा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न होत होते. डॉक्टर रंगनाथ पठारे सर आणि हरी नरके सर या दोघांनी यासाठी प्रचंड मेहनत घेतली. रंगनाथ पठारे सरांच्या अध्यक्षतेखाली शासनाने एक समितीही नेमली होती आणि या समितीने जो अहवाल दिला त्या अहवालावर आधारित आत्ता जो शासनाने निर्णय दिलेला आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासंदर्भात, तो निर्णय या अहवालावरच्या आधारावरती मिळालेला आहे. आता अभिजात म्हणजे काय हा सगळ्यात महत्त्वाचा सर्वसामान्य माणसाला असणारा प्रश्न. अभिजात हा मूळ शब्द संस्कृतमधून आलेला आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांचा उल्लेख आपण आपल्या भारतीय संपन्न सांस्कृतिक विश्वामध्ये सततच ऐकतो. या चौदा विद्या आणि चौसष्ट कला म्हणजे काय, यांनाच अभिजात कला आणि भाषा असं आपण म्हणू शकतो. जी भाषा किंवा कला एका विशिष्ट अलिखित असतील ते नियम, पण या नियमाने बद्ध असते, जिला इतिहास असतो, जिच्यामध्ये विद्वज्जन असे सांस्कृतिक ग्रंथ असतात, भाषेचा ठेवा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी प्राचीन असते आणि स्वयंभू असते. संस्कृत भाषेला असा दर्जा यापूर्वी मिळाला होता. याला गिरवाण असा एक शब्दप्रयोग प्राचीन अभ्यासक करीत असत. आता दुसरा प्रश्न, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्याला किंवा मराठी भाषेला काय फायदा होईल, हा सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये कालपासून येणारा प्रश्न असेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सिद्ध झालेलं आहे की मराठी भाषा ही प्राचीन आहे. कारण जेव्हा अभिजात भाषेला हा दर्जा मिळतो तेव्हा साधारणपणे या भाषेचा इतिहास हा पंधराशे किंवा दोन हजार वर्ष प्राचीन असावा आणि त्या दृष्टीने अगदी महारट्ट, मरहट्ट, महारट्ट ते मराठी हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये दोन हजार वर्षाचा इतिहास मराठी भाषेला आहे हे सिद्ध करण्यात आपण यशस्वी ठरलो आहोत. दुसरं, ही भाषा प्राचीन आहे, या बरोबरीनेच या भाषेमध्ये संपन्न असा सांस्कृतिक ज्ञानाचा स्रोत आहे, हेही आपण सिद्ध करू शकलेलो. आता याच्या पुढे याचा फायदा काय होईल, तर भारतभरामध्ये विविध विद्यापीठांतून मराठी भाषा शिकवता येणार आहे. मराठी भाषेची सांस्कृतिक केंद्रे स्थापन होतील. मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी शासनाकडून निधी उपलब्ध होणार आहे. विविध ग्रंथालय संपन्न होणार आहेत. मराठी भाषेसाठी जी मराठी भाषेतील ग्रंथ जे आहेत यांचं भाषांतर करण्यावर भर दिला जाणार आहे. मराठी भाषेमध्ये विविध ग्रंथसंपदा कशी येईल याकडेही शासन आणि सर्वसामान्य अभ्यासक आहेत यांना लक्ष देता येणार आहे. एकूणच मराठी भाषेला शासन आश्रय आणि शासन निधी प्राप्त होणार आहे आणि भारतभर एक प्राचीन भाषा म्हणून या भाषेला संपन्न असा आर्थिक, सांस्कृतिक आणि ज्ञानात्मक पाठिंबा निश्चितपणे मिळणार आहे. पुनश्च मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मराठी भाषिकाला मराठी अभिजात भाषेचा, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मी शुभेच्छा देते.
तैसी भाषांमध्ये मराठी सर्वोत्तम. खरं तर आपणा सर्व मराठी भाषिकांसाठी काल सोनियाचा दिवस, कारण आपल्या आपल्या मातृभाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला. खरं तर अभिजाततेचा दर्जा मिळाला ह्याचा अभिमान का? कारण त्याची पहिली अट होती की भाषेचं प्राचीनत्व आणि भाषेतील साहित्याची समृद्धता. या दर्जामुळे आपण सगळ्यांना सांगू शकतो की आपली भाषा ही दीड ते दोन हजार वर्षापूर्वीपासून म्हणजे प्राचीनत्व आपलं सिद्ध झालेलं आहे. गेले अनेक वर्ष सगळे मराठी भाषिक, साहित्यिक, अनेक मंडळं यासाठी कार्यरत होती. रंगनाथ पाठारेंच्या अध्यक्षतेखाली आपण कमिटीही बनवलेली होती आणि संपूर्ण अहवाल शासनाला दिलेला होता आणि त्या अहवालाची परिपूर्तता काल झाली. मला सांगायला आनंद होतो की फार प्राचीन काळात अश्मल कुंतल प्रांतांमध्ये देखील मराठी अस्तित्वात होती. प्राकृत मराठी, मराठी पासून मराठीचा हा प्रवास आहे.
मधल्या काळात संत, पंत आणि तंत यांनी जे साहित्य निर्माण केलं ती आपली मर्मस्थळं आहेत. बरेचदा आपल्या मराठी भाषिकांना विवेक सिंधू, ज्ञानेश्वरी हे ग्रंथ पहिले असं वाटतात, पण तसं नाहीये. मराठी अत्यंत प्रगल्भ झाल्यानंतर, श्रीमंत झाल्यानंतरचे हे ग्रंथ आहेत. त्यामागे प्रचंड मोठा इतिहास आहे. अगदी अव्वल इंग्रजी कालखंडात टिळक, सावरकर, त्याचप्रमाणे आगरकर, महात्मा फुले यांनी देखील हे साहित्य प्रज्वलित ठेवलं. मग आता अभिजात मराठीचा दर्जा मिळाल्यानंतर तुम्हा आम्हा मराठी भाषिकांचं काम काय? म्हणजे मला वाटतं मुद्दामहून मी हे सांगावं किंवा बोलावं की पहिल्यांदा आजच्या काळात आपल्या पूर्वसुरींनी मराठी भाषा जतन केलीच, अत्यंत समृद्ध केली, पण आज तुमचं आणि माझं काम हे आहे की ही मराठी भाषा ही विज्ञान आणि तंत्रज्ञानाची झाली पाहिजे, रोजगाराची ही भाषा झाली पाहिजे. आपणा मराठी भाषिकांच्या घरात किमान पंचवीस उत्तम पुस्तकं असली पाहिजेत जी आपल्या मुलांनी वाचली पाहिजे. आणि आजच्या दिवशी जेव्हा आपली भाषा आपल्याला समजते, शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे की ही प्राचीन आहे, प्रगल्भ आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे की माझं मूल हे मराठी शाळेतच आणि मराठी भाषेतच शिकेल. हेच खरं आजचं आपलं कर्तव्य आहे आणि हीच आपल्या भाषेबद्दल आज आपण दिलेलं प्रेम आहे असं मला वाटतं.
कालच घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर मराठी या भाषेला अभिजात असा दर्जा मिळाला. यासाठी ज्या ज्या संशोधकांनी, ज्या ज्या अभ्यासकांनी यासाठी प्रयत्न केले, तर महाराष्ट्र म्हटलं की मराठी आणि मराठी म्हटलं की भगवा, आणि या सगळ्यामागे इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तर या सगळ्या लढवय्यांचाही इथे खऱ्या अर्थाने मराठीला न्याय मिळाला असं मी म्हणेन. आपण मराठी ही भाषा जी शालेय अभ्यासक्रमात आपण शिक शिकलो, तर ही जी मराठी भाषा आहे ती जवळपास पंधराशे ते दोन हजार शतकं अतिप्राचीन अशी भाषा आहे आणि कदाचित त्यामुळेच गव्हर्नमेंटने या अतिप्राचीन अशा भाषेवर अभ्यास केला असेल, संशोधन नक्कीच झालं आहे आणि त्यामुळेच या मराठी भाषेला अभिजात असा दर्जा मिळाला आहे. तर अभिजात दर्जा मिळाल्यामुळे नक्कीच बारा हजार जी आपल्या भारतातील ग्रंथालय असतील ती सशक्त होणार आहेत, साडेचारशे विद्यापीठं आहेत ती संपन्न होणार आहेत, तिथे त्या विद्यापीठामध्ये मराठी भाषा शिकवली जाणार आहे.
Centre of excellence of studies इथे संशोधनाचा विषय स्थापन होणार आहे. तसेच मराठी या विषयावर किंवा मराठीसाठी लढणारे जे विद्यार्थी असतील, व्यक्ती असतील, संशोधक असतील, संस्था असतील, यांना एक बळ मिळणार आहे. तर ही मराठी भाषा अतिप्राचीन अशी भाषा, चौसष्ट कला, चौदा विद्या चौसष्ट कलांचे अधिपती असणारे आमचे गणराय या यावरूनच ती मराठी अभिजात हा शब्द जीवित झाला. आणि नक्कीच म्हणजे जे ग ग्रंथ आहेत आपले, जे अतिप्राचीन असे ग्रंथ आहेत, ते कदाचित आता मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे सगळ्या जगासमोर येणार आहेत. आणि ही भाषा संपूर्ण भा भारतात जशी बंगाली पाली या भाषेला जसा दर्जा मिळाला, त्या सं संगतीनेच, त्या सोबतीनेच आपली मराठी भाषा महाराष्ट्रातली जी आता संपन्न होणार आहे. तर यासाठी ज्या ज्या लढवय्यांनी, ज्या ज्या संशोधकांनी, ज्या ज्या अभ्यासकांनी या भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी जो प्रयत्न केला आहे, त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानते. आणि या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळताना जे साक्षीदार आम्ही झालो आहेत, आमची मुलं बाळं साक्षीदार झाले आहेत, याचं आम्हाला कौतुक आहे. तर यासाठी मी सगळ्या या संशोधकांचं, अभ्यासकांचं यथोचित मनापासून आभार मानते.
सर्वप्रथम मी आपल्या महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील, आपल्या भारतातील आणि भारताबाहेरील देशातील देशातील आणि देशाबाहेरील सर्व मराठी भाषिकांचे मनपूर्वक अभिनंदन करते की कालच केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यात एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली, ती म्हणजेच पाली, प्राकृत, बंगा बंगाली यांसारख्या भाषांसोबतच आपल्या माय मराठीलासुद्धा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात देण्यात आलेला आहे. खरं तर आपण या गोष्टीसाठी की गेले अनेक वर्ष संघर्ष करत होतो आणि आज तो दिवस आपल्या अगदी घटस्थापनेच्या मुहूर्तावर तो दिवस उजाडलेला आहे. खरं तर माय मराठीच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा हा सुंदर दिवस आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यासाठी मी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करते. आणि हा संघर्ष करत असताना काही पुरावे आपल्याला सादर करावे लागत होते. तर हे जे पुरावे होते ते गेल्या पंधराशे ते दोन हजार वर्षांपूर्वीचे पुरावे आपण सादर करत होतो, साहित्य सादर करत होतो. तर ह्यात सिंहाचा वाटा जर जसं आपण म्हणतो तर तो जर कोणाचा असेल तो तर तो आपल्या संत महंतांचा आहे की त्यांनी लिहिलेलं एवढं पुरातन साहित्य एवढं समृद्ध आहे की त्यामुळेच आपल्याला आज हा बहुमान भेटलेला आहे आपल्या माय मराठीला. आणि आपली मराठी भाषा ही तसं बघायला गेलं तर अडीच हजार वर्ष जुनी आहे, पण एवढ्या मोठ्या संघर्षानंतर आज आपल्याला हा बहुमान मिळालेला आहे. त्यासाठी मी त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकाचे मी एक मराठी भाषिक म्हणून आभार मानते आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करते.